जातोय 50 रुपयाला पाव किलो.
बर, तुम्ही किती क्विंटल कांदा आणला होता बाजारात?
कशाला क्विंटल बरोबर एक गोण आणलेली होती, फक्त 50 किलोची एक गोण आणलेली होती.
बर, मग किती खपले त्यातले?
ठीक आहे, अजून ही 10-20 किलो आहेतच अजून शिल्लक.
बर, 10-20.
हा, 5-10 किलो राहिलेलं आहे ते शिल्लक अजून.
किती रुपये किलोने विकले?
हे आता एक किलो मी 10 रुपये किलो, हे एक किलो 20 रुपये किलो.
बर, आणि किती अंदाजे पैसे किती आले असतील?
आता पैसे काय तर 500 नाही तर 600 रुपये झाला असतील.
बर, मग तुम्ही हे जे तुमचा शेतमाल भाव आहे, ते शेतमाल म्हणजे जे रोजी रोटी आहे, तर तुम्हाला महिनाभरात किती कमाई होते असे बाजारात विक्री करून?
नाही, आम्ही महिनाभर कुठल्या बाजारात नाही, फक्त आमच्या वरकुडी बाजारातच आम्ही येतो, बाकी कुठल्या बाजारात जात नाही.
बर, म्हणजे आठवड्यातनं एकदा?
एकच बाजार आपला जवळचा बाजार आहे म्हणून एवढ्या बाजाराला येतो.
बर, मग ते तुमचे 2000 रुपये होत आहेत.
महिन्याचे 2000 रुपये होते.
बर.
हा.
पण हे जे सरकार आहे हे शेतकऱ्यांसाठी चांगलं सरकार आहे का?
नाही नाही, शेतकऱ्यासाठी चांगलं सरकार नाही.
बर, का असं कसं काय म्हणताय? ते तर म्हणतायत शेतकऱ्यांचं सरकार.
नाही नाही, काय कांद्याला भाव नाही कुठल्या म्हणजे कुठल्या आमच्या पिकाला, म्हणजे कुठलं ज्वारी असू द्या, बाजरी असू द्या, गहू असू द्या, कुठल्या मालाला भाव नाही.
बर बर, मग ते
त्याच्यामुळे आम्ही शेतकऱ्यासाठी चांगलं सरकार म्हणू शकत नाही.
बर, अहो इथले आमदार आहेत ते तर पाणीदार आहे आमदार असं म्हणतात, जलनायक आहेत.
आमच्या तलाव्यात एक थेंब पाण्याचा नाही.
हा, एक एक मिनिट, एका एकाने बोला.
पाणीदार आमदार असतील.
हा,
आमच्या तलाव्यात कुठलं निसर्गानं फक्त पावसाच्या पाण्यानं तलावा भरलेला आहे.
बर,
आम्हाला कुठल्या कॅनलचं पाणी नाही, कुठलं टेंभूचं नाही, उरमुडीचं नाही, कुठलं पाणी नाही.
अहो ते तर म्हणतात गेल्या 70 वर्षात काय नाही झालं, मीच केलं.
अहो पण म्हणून काय करायचं, आम्हाला हाय तर आम्ही म्हणूच ना हाय आम्हाला.
बर,
आम्हाला पाणीच नाही ना.
पण हे आमदार म्हणजे फार यांनी विकास केला वगैरे म्हणतात.
नाही, आमच्याकडे आमच्या भागात विकास नाही, आम्ही स्पष्ट सांगतो.
बर बर, इथले मग त्यांचे कार्यकर्ते वगैरे कसे आहेत? फार म्हणजे विद्वान कार्यकर्ते असतील.
आता कार्यकर्ते कसं आहे, आमचे संबंध असते तिथले कार्यकर्त्याचं, म्हणजे घेतले स्थानिक आमचा संबंध असते, त्याच्यामुळे आता आम्ही त्यांना वाईट म्हणणारच कसं.
बर, बरोबर.
हा,
बर, मग शेतकऱ्यांसाठी काय काय करायला पाहिजे सरकारने तुम्हाला वाटतं?
शेतकऱ्यासाठी हमी भाव द्यायला पाहिजे.
हा
शेतकऱ्यासाठी भाजी कुठलं म्हणजे भाजीचा किंवा कांद्याचा, कुठला ज्वारीचा, बाजरीचा कुठला हमी भाव नाही ना.
हा, बर
हमी भाव दिला तर शेतकरी थोडा सुखी होईल.
बर, अच्छा. आणि हे जे सरकार आहे, एकनाथ शिंदे सरकार आहे, त्याच्यामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा आहेत, devendra fadnavis आहेत, तर हे जे तीन मंत्री आहेत यांच्या नेतृत्वाखालचे सरकार आहे, ते कसं सरकार वाटतंय तुम्हाला?
बर, सरकार कसं आहे, विलक्षण तोंडावर आल्यानंतर ती अनेक योजना जाहीर करते.
हा, बर
योजना कुठली काय आम्हाला मिळालेली नाही अजून.
बर
त्याच्यामुळे आम्ही कसं काय त्यांना सांगा बाबा चांगलं सरकार आहे आम्ही म्हणू शकत नाही.
बर,
आमच्यासाठी शेतकऱ्यासाठी चांगलं सरकार आम्ही म्हणू शकत नाही.
अच्छा, हे शेतकऱ्यांसाठी चांगलं सरकार नाही.
नाही आम्ही म्हणू शकत.
आपल्या माण तालुक्यामध्ये शेतीविषयक काय इथले कृषी उत्पन्न बाजार समिती असतील, म्हसवडला असतील वेगवेगळ्या, तर ह्या कृषी उत्पन्न बाजार समित्या काय?
नाहीच ना, नाहीच ना. कृषी उत्पन्न समिती कुठं छोटासा निलाव होतो म्हसवडला, ते बी मातीमोल दरानंच घेते ती. त्यांना काय पुढे जसा खपल तसं त्या दरानं ती घेणार आहे ती.
बर.
त्याच्यामुळे कुठलं एखादं कृषीचं मोठं एखादं गोडवा किंवा मार्केट असं नाहीच ना आपल्या भागात.
बर. तुमच्या घरामध्ये कोण कोण मेंबर आहेत म्हणजे?
माझ्या घरामध्ये 7 माणसं आहेत ती.
बर.
7 माणसं आहे ती.
हा.
एक अपंग मुलगा आहे 27 वर्षाचा, मंडळी आहे, एक पोरगा आहे, सून आहे, 2 नातवंड आहेत.
हा. बर. हा. हा. बर. मग हे सगळं कुटुंब म्हणजे तुमच्या बाहेर कोणी जॉबला वगैरे आहेत का?
नाही नाही, जॉबला कुणी नाही. माझे हे फक्त शेतीचे जीवावर चालू आहे.
बर. मग हे कसं चालवतं एवढं तुम्ही?
हे असाच उदरनिर्वाह करायचा, जी काय आठवड्यातल्या 15 महिन्याचं जी विकायचं, काय शेती थोडंसं काय मका निघल, काय ज्वारी निघल ती विकायची, याच्यावर चाललेलं आहे.
हो. बर. बर. अगोदरच सरकारमध्ये कसं होतं, तुम्हाला काय वाटतंय?
अगोदरच्या सरकारनं आम्हाला कमीत कमी पीक विमा तरी यायचा, काहीतरी यायचं, म्हणजे काहीतरी आमच्या खात्यावर सारखं येत होतं.
बर.
आताचा पीक विमा, मी स्वतः माझी डाळिंबाची बाग आहे 1 एकर, 4 वेळा मी 2250 रुपये प्रमाणे विमा भरलेला, मला एकही रुपया अजून मिळालेला नाही.
हा. बर.
4 वर्षे मी भरतो विमा, एकही रुपया मला नाही राहत.
बर. बर.
कारण माण तालुका आमचा दुष्काळ जाहीर केलेलाच नाही त्यांनी.
बर. बर. आपण बघू शकता की अनेकांचं म्हणणं आहे, जयभाऊ गोरे यांचंही म्हणणं होतं त्यांच्या कार्यकर्त्यांचं की तुम्ही सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घ्या, म्हणून मी या बाजारात येऊन सामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय. आता.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.